नमस्कार. आजची ही चमचमीत भाजी खेडेगावांमध्ये आजही घरोघरी बनवलीच जाते. शिवाय लग्नघरांमध्ये सुद्धा एकदा तरी ही भाजी बनवलीच जाते. पण शहरात सर्व भाज्या मिळत असल्यामुळे ही भाजी विस्मरणात चालली आहे. तर त्याचीच रेसिपी आज आपण बघूया. तुम्हाला नक्की आवडेल. चला तर सुरू करूया रेसिपीला. त्यासाठी आपण इथं लोखंडी तव्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तो तव्यावर टाकायचा, त्याच्यात तेल टाकायचं आणि कांदा आपल्याला जरासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशाच फार पूर्वीपासून चालत आलेल्या पारंपरिक भाज्या तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथे दोन तीन लसूण पाकळ्या टाकल्या आहे आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि तो सुद्धा थोडासा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे सुकं खोबऱ्याचं किस घेतलं आहे आणि एक चमचा तीळ, एक चमचा खसखस आणि एक छोटा चमचा जिरं घेतलं आहे आणि ते आपण त्या कांद्यामध्ये टाकून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असा आपला मसाला लाल झाला आहे. खूप जास्त काळपट करायचा नाही, थोडासा तांबूस रंगाचा झाला ना की मग काढून घ्यायचा. लोखंडी तव्यावर भाजल्यामुळे ना मसाला खूप छान भाजला जातो आणि मस्त त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता इथे मी पालकचे हे सांडगे आहेत, मी बनवलेले नाही, रेडीमेडच आणलेत हे, पण मला एका ठिकाणी मिळाले होते. मी पहिल्यांदाच बघितले हे पालकचे सांडगे. मी आतापर्यंत मुगाचे किंवा आपले हरभरा डाळीचे वगैरे तेच बघितलेले आहे. तर हे मी पहिल्यांदाच बनवते आहे, पण याची भाजी खूप अप्रतिम झाली. आता हे आपण त्याच तव तव्यावर टाकले आणि असं थोडंसं एक चमचाभर तेल टाकून त्याला भाजून घ्यायचं थोडंसं, म्हणजे ते त्याचा जो कच्चापणा असतो ना तो लागत नाही मग आपण भाजी खाताना. आता मसाला गार झाला आपला, आपण तो मिक्सरला टाकूया आणि याची छान आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पूर्वी गावांमध्ये उन्हाळ्यात जेव्हा भाजीपाला मिळत नसे ना तेव्हा वाळवणाचे पदार्थच आपल्याला उपयोगात यायचे आणि तेव्हा ह्या अशा भाज्या बनवल्या जायच्या. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकली मसाल्यासोबत आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता जे सांडगे आपण भाजून घेतले ना ते थोडेसे आपल्याला ओबडधोबड कुटून घ्यायचे आहे. अगदी बारीक त्याची पावडर बिवडर करायची नाही, थोडेसे म्हणजे एका सांडग्याचे दोन तीन तुकडे होतील असं याप्रमाणे आपल्याला ते कुटून घ्यायचे. म्हणजे मग ते शिजताना पण त्याची भाजी लवकर शिजते आणि मिळून येते भाजी अशी. त्यामुळे आता भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी आपण इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यात तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, जिरं तडतडलं की त्यानंतर एक कांदा बारीक चिरून टाकला आहे. कांदा थोडासा लाल होऊ द्यायचा. तो लाल झाला की त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे आणि टोमॅटो आपल्याला मऊ होईस्तोवर आपल्याला तो छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे हळद टाकली आहे, एक अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं आहे ना ते वाटण आपल्या गरजेप्रमाणे टाकायचं आहे. म्हणजे किती लोकांसाठी तुम्ही भाजी बनवताय तेवढं वाटण टाकायचं. आता इथे एक मोठा चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे, एक मोठा चमचा धणे पावडर टाकली आहे आणि एक मोठा चमचा इथं किचन किंग मसाला टाकला आहे. त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा छान चव येते भाजीची. आणि आता मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मध्यम ठेवायचा. हे बघा मसाला छान परतला आहे आपला आणि त्याला तेलसुद्धा छान सुटलं आहे. अगदी जास्तीचं तेल टाकायचं नाही. मसाल्यामध्ये आपलं खोबरं आणि खसखस वगैरे असल्यामुळे ना भाजीला नंतरहून तेल सुटतंच, त्यामुळे खूप जास्त तेलकट होते भाजी, नाही तर तुम्ही जास्त तेल टाकाल तर. म्हणून तेल आपला मसाला परते परतायला जेवढं लागेल ना तेवढंच तेल टाकायचं. आता मसाल्यासोबत सांडगेसुद्धा दोन मिनटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी नाही टाकायचं. त्यामुळे गरम पाणी टाकल्यामुळे ना भाजीची चव खूप छान राहते, म्हणजे जी फोडणी असते ना आपली ती थंड पडत नाही, खूप छान लागते अशी. आणि त्यानंतर आपण आपल्या गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, की ते आपल्याला पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे. आणि मग चवीपुरतं मीठ टाकायचं आणि झाकून भाजी चार पाच मिनिटं अशी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशी छान दणदणीत उकळी आली ना की भाजीचा सुगंधही खूप छान येतोय. आणि टेस्ट करून बघितली मी इथे भाजी खूप छान झाली आहे. वरून हिरवीगार छान कोथिंबीर टाकायची की आपली भाजी तयार आहे. आता भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खायला मस्त आपली sandgyachi bhaji तयार आहे. तुम्हीसुद्धा अशीच बनवता का मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि अशाच छान छान आणि आपल्या पारंपरिक रेसिपींसाठी मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना रेसिपी नक्की शेअर करा. धन्यवाद.